माझं नाव विशाल भानुदास चौधरी. मी दौंड, तालुका दौंड, राहणार कोर. तर मी भरतीला सुरुवात केली ती 28 सप्टेंबर 2021ला. म्हणजे मला भरतीमधलं काय माहीत नव्हतं एवढं खास, म्हणजे अजिबात शून्य मार्गदर्शन. मी <clears throat> असा भरतीमध्ये उतरलेलो. मी सुरुवातीला दुसऱ्याच अकॅडमीत होतो, परंतु मला काय त्या ठिकाणी असं योग्य असं मार्गदर्शन भेटलं नाही, मला असं वाटलं. आता भरती मी प्रॉपर भरती करतोय, तसं मी काढलं तर 3.5 वर्ष बरं का. परंतु माझ्या मताने मला असं वाटतं की पोलीस भरतीला एवढा वेळ लागत नाही आहे. म्हणजे कसं आहे, मार्गदर्शन, जे मार्गदर्शन आहे ना ते चुकीचं भेटलं ना तर मुलाला 4, 5, 6, 7, 8, 12 वर्ष बी लागतात. आत्तापर्यंत मी बघतोय तर मुलं 12-12 वर्षांचं, आपले प्रवीण सरच 12 वर्ष. म्हणजे मी त्यांना चुकीच नाही म्हणत, परंतु काय माहिती का, मार्गदर्शन हे जे आहे ना ते सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. म्हणजे कोणत्याही क्षेत्रात असो, पोलीस भरती, बाकीच्या क्षेत्रात बी, परंतु मला असं वाटतं की मला बी थोडंसं मार्गदर्शन कमी भेटलं. माझी जी पहिली भरती होती त्याच्यामध्ये मी पूर्ण इंजुर झालो. मी ज्यावेळेस म्हणलं लोकांना मी इंजुर झालो, लोकांना इंजुर शब्दाचा अर्थच माहीत नव्हता. असे त्यांना म्हणलं मला शिन पेन झालता, त्यांना म्हणले शिन पेन म्हणजे काय. असे लोक तुम्हाला सांगतो, लोक आहे ना अजिबात कारण ऐकून घेत नाही आहे. त्यामुळं तुम्हाला जो वेळ भेटलेला आहे आत्ता सध्या किंवा भेटतोय, म्हणजे त्याचा आहे ना एक एक सेकंदाचा, एक एक मिनिटाचा, एक एक क्षणाचा असं तुम्ही ना त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे. आता त्याच्यामध्ये मी ज्यावेळेस भरती सुरू केली ती मला तर काहीच माहीत नव्हतं. जशी पुस्तकं येत्यान वाचत चालायचो, पुस्तकं यायचं वाचून टाकायचो, अजिबात काय माहीत नव्हतं. मी पोरांना विचारायचो कसं करायचं काय, जुनी पोरं सांगायची बरं का, जुनी पोरं सांगतात. जी नवीन पोरं आहे ना त्यांनी मार्गदर्शन सरांकडून तर घ्यायचंच, कारण की कसं माहिती आहे, 24 तास तुमच्यावर सर नसतात, 24 तास तुमच्यापाशी कोण असणार आहे, जुनी पोरं असणार आहेत, ज्यांचा अनुभव आहे, जे भरती झाल्यात, त्यांच्याकडून तुम्ही मार्गदर्शन घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. आता पहिला मुद्दा म्हणजे मी स्टार्टिंगला सुरू केलं बरं का, मी 9 महिने इतका अभ्यास केला, सांगतो माझं शेड्यूल इतकं बिझी असायचं, मी झोपायचो 1 वाजता, उठायचो 5 वाजता. माझं 9 महिने असं प्रॉपर शेड्यूल होतं 9 महिन्याचं. त्यानंतर मला 1 वर्षाचा गॅप पडला. पण त्या 9 महिन्यामध्ये मी केलं काय हे इम्पॉर्टंट आहे. मी त्या 9 महिन्यामध्ये सगळं माझं आहे ना गणित, मराठी हे 75 मार्क क्लिअर केलं. मी 6-7 महिने जीकेकडे बघत बी नव्हतो असे. त्यानंतर मग काय केलं मी, इम्पॉर्टंट म्हणजे माझ्याकडून चुका, ह्याच्या चुका आहे ना मी सांगणं खूप इम्पॉर्टंट आहे. ज्या चुका माझ्याकडून झाल्या तर तुम्ही नका करू, माझी एवढीच एक इच्छा आहे. तर माझ्याकडून चूक काय झाली माहिती का? सगळ्यात इम्पॉर्टंट, आता हा जो मुद्दा मी मांडणार आहे, काय ना आवडन नाही आवडन तो तुमचा प्रॉब्लेम, परंतु माझी चूक झाली त्याच्यामध्ये सांगतो मी तुम्हाला. तर मला एक मुलगी आवडायला लागली 9 महिन्यानंतर. हसायची गोष्ट आहे, रियालिटीमध्ये सांगतो, इथं 80% पोरांना पुरी आवडत असणार आहे. म्हणजे तसं नाही म्हणत मी, त्यांची गर्लफ्रेंड असेल, त्यांना लग्न बी करायचं असेल, खरं सांगतोय बरं का. पण विषय असा आहे की तुम्ही प्रत्येक गोष्टीत सिरियस होणं इम्पॉर्टंट आहे. बाबा ती पोरगी आवडती, पण ती पोरगी तुम्हाला भेटणार किती टक्के? हा, 99% भेटणारच नसती, 99 काय 100% भेटणार नसती, मी सांगतो माझ्या अनुभवानुसार सांगतोय. पण तुम्ही काय करता, तिच्याबरोबर फार लग्न, पोरांची नावं फिक्स असतात. फक्त तुम्हाला सांगतो बरं का, एक मिनिट आहे का? ठीक आहे. फक्त महिन्याभराच्या बोलण्यावर ना बरं का, महिन्याभराचं बोलणं झालेलं असतं. हा, ती तुमची थोडीशी काळजी घेती, तुम्ही तिची घेता, तुमचं हे सगळं चालू होतं बरं का. तुम्ही ना तुम्ही ह्याच्यामध्ये इतकं गुत्ता बरं का, तुम्ही बघत बी नाही बरं का ती तुम्हाला सोडून जाणार आहे का नाही. हा, ज्यावेळेस जाईन त्यावेळेस जाईन, अरे पण त्याच्या पुढचं काय? हा, त्याच्या पुढे तुम्ही काय तुम्ही काय नियोजन केलेलं आहे का? त्या पुढे ती सोडून गेल्या, मी बी नियोजन केलं तर मला असं वाटलं सोडून गेलं मी नीट राहीन. तुम्हाला सांगतो 8 महिने डिप्रेशनमध्ये काढले. किती? 8 महिने. ज्यावेळेस दुसऱ्या भरतीतून मी घरी गेलो बरं का, घरी गेलो, घरच्यांना वाटलं हे भरती नाही झालं म्हणून डिप्रेशनमध्ये, अजिबात नव्हतो, खरं सांगतो, त्या पुरीमुळे डिप्रेशनमध्ये होतो. हा, हे झालं बरं का. म्हणजे म्हणजे मी काय म्हणतोय माहिती का, जो अनुभव आहे मला आलेला, म्हणजे बाकीच्यांना येणार आहे ते, म्हणजे येणार, मी तुम्ही सांगतो फिक्स येणारच आहे. पोरं कोण काही गोष्टी ना खरी बोलत नाहीत, मी बोलतोय, त्यामुळे काय मी डिप्रेशनमध्ये राहिलो. घरच्यांना वाटलं हे भरतीमुळे राहिले त्यामुळे डिप्रेशनमध्ये, मला इंजुरी झाली हे खरं होतं, त्यामुळे बी राहिलेलो मी. असं नाहीये की ते तिच्यामुळेच राहिलो, तिला बी सगळा दोष देता येत नाहीये, त्यामध्ये माझी चुकी आहे. मीच तिच्यावर प्रेम नसती, ती मला म्हणलीच नव्हती बा माझ्यावर प्रेम कर, अजिबात नाही, पण मीच तिच्यावर केलं, ही चुकलं माझं. मला घरची म्हणली ठीक आहे एवढी भरती आता झाली नाही, घरच्यांना माझा डाऊट यायला लागला. माझा 10वीत 1 नंबर आलेला आहे. विषय म्हणजे काय, माझा 10वीत 1 नंबर आलेला आहे, मी 12वी सायन्सने केलेलं आहे, माझं BSc झालेलं आहे, म्हणजे विज्ञान शाखेमधून. आता एवढी क्वालिटी असताना घरच्यांना वाटत होतं पोरगं पहिल्याच भरतीत झालं पाहिजे, घरच्यांना एवढा विश्वास होता, म्हणून मला झाली ती इंजुरी, त्यामुळे मला काय होता नाही आलं. त्यानंतर मी 8 महिने कामावर गेलो, 8 महिने कामावर गेलो. घरच्यांना तर काही विश्वास नाही म्हणले, घरच्यांना म्हणलं मला अकॅडमीत जायचं बाबा, आता दुसरी भरती त्या. घरचे काय म्हणले, नाही नाही मी काय तुला अकॅडमीत लावणार नाहीये. मी काय केलं, मी घरच्यांना एकच म्हणलं, लावताय का नाही? नाही. मी एक फिक्स केलं होतं, सरकारी नाही तर तरकारी विकायची, एवढं एकच गोष्ट होती माझी. हा, नाही तर बाकी दुसरं आपल्याला करायचं नव्हतं.
मी एक तुम्हाला सांगतो, एक सेल्फ कॉन्फिडन्स होता मला की मी होणार आहे, फिक्स होणार आहे म्हणजे होणार आहे. फक्त कसं आहे माहिती का, होण्याच्या अगोदर जर एखाद्याला म्हणलं असतो मी होणार आहे, त्यांनी माझं आहे ना दिवाळीच काढलं असतं, मग असं असतं. त्यामुळे कधीच होण्याच्या अगोदर कोणतीच गोष्ट बोलायची नसती. मी घरच्यांनी विचारलं, अरे म्हणलं मला जायचंय म्हणलं, पप्पाला आईला सगळ्यांना विचारलं, आमची जॉईंट फॅमिली आहे, मावशी काका सुद्धा आहेत, सगळ्यांना विचारलं मला जायचंय. घरचे म्हणली नाही आहे, थोडासा पैशाचा प्रॉब्लेम आहे, आम्ही काय तुला लावू शकत नाही. बरं ठीक आहे. मग मी काय केलं, बॅग पीक आवरली, 8 महिने काम केलं तर 20-25 हजार माझ्याकडे होते बाबा, मी साठवलेले. घर सोडलं डायरेक्ट, म्हणलं एवढ्याच भरती होणार, मध्ये कमी पैसे पडलं तर परत कामाला जाणार. परत मी घरनं पैसे घरनं घरी सोडलं, घर सोडल्यावर मी 5 महिने थोडंसं बाहेर राहिलो रूमवर, तिथं अभ्यास वगैरे केला. त्यानंतर मग 5 महिने अभ्यास केला, माझे पैसे संपले. आता पैसे संपले म्हणलं आता परत कामाला जायचं बरं का, नाही. घरच्यांनी मला फोन केला, अरे तुला किती पैसे लागतात परत. म्हणजे मला काय सांगायचं माहिती का, मी जरी जास्त ओव्हर कॉन्फिडन्सनी घर सोडलेलं आणि नंतर मी काम करीन असं मानलेलं, परंतु ते माझ्याकडून झालेलं नाहीये. त्यानंतर मलाच घरच्यांनी फोन केला. त्यानंतर मग ज्यावेळेस मला घरच्यांनी फोन केला त्यावेळेस मी आलो शिवचैतन्य अकॅडमीमध्ये आलो. शिवचैतन्याचा पॅटर्न खरंच वेगळा आहे. वेगळा काय आहे तर इम्पॉर्टंट काय त्यामध्ये, तर रिडिंग. ज्या दिवशी तुम्ही रिडिंग बुडवणार आहे ना त्यावेळेस तुमचं आहे ना जे मीटमधून 1 मार्काने राहतंय का, 1 मार्काने, त्याला माहिती आहे 1 मार्काचं महत्व काय आहे. त्यामुळे जो रिडिंग बुडवतोय बाबा, तुम्ही ना किती आजारी असा किंवा काय असू, तुम्ही काय केलं पाहिजे, इथे ना रिडिंगला आला ना झोपला पाहिजे. जो एक क्वेश्चन कानावर पडणार आहे ना तिथे तिथे एकदम बेसिक क्वेश्चन चुकतो बरं का आपण, इतकं बेसिक क्वेश्चन सांगाय नको, इथं आलं आपण त्या गोष्टीला म्हणतो सिली मिस्टेक झाली आपली, असे. तर मी तर मग मला घरच्यांनी फोन केला की बाबा, मग मी तर शिवचैतन्यामध्ये आलो, इथलं चांगलं शेड्यूल होतं ग्राउंडचं वगैरे. म्हणजे ना ह्याच्यामध्ये ना मला शिवचैतन्याचं एक गोष्ट लय आवडते, रिडिंग. म्हणजे मला जो फायदा झाला रिडिंगने खूप भरपूर फायदा झाला. माझं जी काही थोडंसं वीक होतं, परंतु मी रिडिंग केली इथली, मला भरपूर फायदा झाला. आता काय झालं, माझं पुणे SRPP 1ला फॉर्म होता, तिथं थोडासा मी फसलो. त्यानंतर पुणे ग्रामीणला सुद्धा फॉर्म होता. मी दोन्ही ठिकाणी ग्राउंड चांगलंच मारलेलं, मी ओपनचंच मिनिट मारलेलं, एका ठिकाणी 95 होते, एका ठिकाणी 43 मार्क होते, दोन्ही ठिकाणी ओपनचंच मिनिट मारलं. परंतु काय झालं, इतकं ग्राउंड लीक की त्यामुळे ना थोडंसं तिथं मला असं वाटलं की बाबा थोडासा वेळ कमी भेटलाय. त्याच्यानंतर जी मुंबई चालक, मला एकच टार्गेट होतं की ह्या मुंबई चालकाला झालो तर माझं काहीतरी ठीक आहे, नाही तर नाही तर नाही. म्हणलं वेळ आहे, आणि त्याच्यामध्ये आम्हाला काय आमच्या नशिबाने इतकं वेळ भेटला, भरपूर वेळ भेटला. त्यानंतर पूर्ण म्हणजे ना पर्सनलच घेतलं मी. मी असं ठरवलं की रिडिंग मीच घेणार, सगळी पोरांना मीच बोलवायचो, फोन करायचो. माझ्या रिडिंगला 2-2 पोरं बसलेली इथं, काय काय ना माझी रिडिंगसुद्धा आवडत नव्हती, परंतु जसं जसं म्हणजे मी बी नवीनच होतो, त्यांचं काही चुकत नाही आहे. त्यानंतर नंतर इतकी पोरं बसायला लागली की नंतर मला कॉल यायला लागली, अरे तू रिडिंगला आहे म्हणून, तुझ्याशिवाय कोण रिडिंग चांगलं घ्यायना.
ठीक आहे. मग त्यानंतर मी रिडिंग वगैरे चांगली घेतली आणि मग <clears throat> भरती झालो. परत त्याच्यामध्ये ना इम्पॉर्टंट म्हणजे मला असं वाटतं ते आता भरतीमध्ये कसं आहे माहिती आहे का, वर भरपूर पुस्तकांचा यूज करतात भरपूर. त्याच्यामध्ये ना आता माझ्या अनुभवानुसार तरी सांगतो, माझं एकच म्हणणं आहे की कोणतंही एक पुस्तक वाचा तुम्ही, एक कोणतंही असो, पोलीस भरतीचे चारही विषय ज्या पुस्तकात आहेत ना, ते एक पुस्तक तुम्ही घ्यायचं, ते तुमचं तोंडपाठ पाहिजे. त्यातलं कुठलंही गणित विचारू, कुठलाही मराठीचा, कुठलाही जीकेचा क्वेश्चन असो, तो जर तुम्हाला आला तर तुम्ही 100% भरती आहे. आणि हे जर माझं वाक्य चुकीचं असेल ना तर माझ्यापाशी यायचं, माझ्या कानाखाली लावायची आणि निघून जायचं. मी सांगितलं तेवढंच करायचं. मला ते पुस्तक आणायचं, बाबा मी यातलं सगळं पाठ केलं होतं, परंतु मला काय आलं नाही. मी त्यातलं एक क्वेश्चन विचारला, तुम्हाला आला तर तुम्ही माझ्या कानाखाली वाजवायची. मला एवढा कॉन्फिडन्स आहे, कारण की मी यूज केलं PSIचा ठोकळा यूज केला, पोलीस भरती तात्याचा ठोकळा यूज केला, सह्याद्रीचा ठोकळा यूज केला, 40,000, 44,000, 45,000 जे नाही ते पुस्तकं मोकार माझा डीग लागलाय करतोय पोलीस भरती, माझी UPSC एवढी पुस्तकं, मला घरची म्हणायची UPSC करतो काय तू, नाही. त्यामुळे ना म्हणजे काय माहिती का, आपला स्मार्ट स्टडी बी त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे की बाबा तुम्ही करता काय, बाबा बाबा तुम्ही शेजारचं तुम्ही मार्गदर्शन पाहिजे, पण तुम्हाला बी कळलं पाहिजे तुम्ही करताय काय, काय तुम्ही आता पहिली भरती दिली आहे, पहिल्या भरती तुमच्या चुका झाल्यात काय, हे बी तुम्हाला इम्पॉर्टंट ध्यान पाहिजे. तरी बी तुम्हाला मी पुस्तकं सांगतो, मग त्याच्यामधून तुम्ही तेवढं केलं. आता बघा 18,300 तुमचा पाठच पाहिजे, 40,000 आता चेंज होईल बरं का, आता 2024 ॲड झाले ना त्यात क्वेश्चन पेपर, तर ते चेंज होणार आहे. त्यामध्ये बघा 2000 ते 8,300, 40,000 आणि सह्याद्रीचा ठोकळा. अजून तुम्हाला एक्स्ट्राच करायचं आहे तर मराठीसाठी बाळासाहेब शिंदे करा आणि गणितासाठी नितीन महाले किंवा ते काय म्हणतात त्याला पंढरीनाथ राणे हे एक. आणि बुद्धिमत्ता तुम्हाला लय स्ट्रॉंग बनवायची बाबा, MPSC तुम्ही क्रॅक करणार बघा त्या बुद्धिमत्तेने बऱ्यापैकी, तर तुम्ही ना हे करा सतीश वसे, मी पुस्तक यूज केलेलं आहे ते सतीश वसेचं क्वालिटी पुस्तक आहे, म्हणजे तुमचा बुद्धिमत्तेत मार्कच जाणार नाही. माझा तर नाही गेला यावेळेस, माझ्या गणितात आणि बुद्धिमत्तेत फक्त 2 मार्क गेले ते, माझे मार्क गेले कुठं, थोडेसे चालकचे क्वेश्चन थोडेसे नॉर्मल अवघड आले ते तिथंच माझ्या चालकचे क्वेश्चन आणि GK मध्ये, बाकी काही जास्त काय माझे कुठं मार्क गेले नाही आहेत. तुम्हाला जर काय प्रॉब्लेम असेल बाबा इथं इथं प्रॉब्लेम येतोय तरी बी मला आता तुम्ही क्वेश्चन विचारू शकता. नाही म्हणजे खरंच मी जर एखाद्याला उठून विचारलं बाबा तुला हा प्रॉब्लेम हाय म्हणेन ते बरं का, पण कसं माहिती का एवढ्या पोरांच्यात बोलायला घाबरतंय ती, मला चांगलं मी घाबरायचं, मी कधी मी आत्तापर्यंत भरपूर मी बी मोटिवेशन लेक्चर ऐकले भरपूर ऐकले, पण मी आत्तापर्यंत उठून मी कधी विचारलं नाही सर मला हा प्रॉब्लेम आहे असं असं, सर मला काय काय वेळेस काय होतं माहिती का, तुम्ही ज्यावेळेस महिनाभर अभ्यास करता, माझा अजून एक अनुभव सांगतो, महिना किंवा 2 महिने तुम्ही चांगला अभ्यास करता बरं का, तुम्हाला काय वाटतं बास आता सोडून जावं, असं सगळ्यांच्या येतं, येते का नाही? नाही येत.
येतं का नाही? येतंय ना? हा, म्हणजे बरोबर आहे, अनुभव चांगला आलाय म्हणायचं. बरं ठीक आहे. त्यावेळेस काय असतं माहिती का बाबा, मी काय म्हणतो माहिती का, तुमचं आता शेड्यूल बिझी आहे ना, थोडंसं माणूस कटाळतं याच्यामध्ये बरं का. पण माझा एक अनुभव आहे बरं का, तुम्ही काय केलं माहिती का, आता तुम्हाला रविवारची सुट्टी असते बरोबर आहे, रविवारची सुट्टी असती, थोडंसं आहे ना वेगळं काहीतरी करायचं, म्हणजे थोडंसं फिरायला जायचं, घरच्यांची गाडी घ्यायची वगैरे असं केलं पाहिजे. नाही ते ना काय माहिती का, तुम्ही ना 24 तास अभ्यास केला तर मग ते बोरच होतं. कोणती गोष्ट असो, तुम्ही 8 तास काम करा ते बी तुम्हाला बोरच होणार आहे, 24 तास अभ्यास करा ते बी तुम्हाला बोरच होणार आहे. त्यामुळे कसं आहे माहिती का, थोडंसं रविवारी ना थोडं विरंगुळा म्हणून कुठेतरी फिरायला गेलं पाहिजे, म्हणजे तुम्हाला जे आवडतं ते. मग तुम्हाला मैत्रीण असेल तिच्यासोबत जावा. म्हणजे ऐका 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 ऐका, आता मीच का म्हणतोय मैत्रीण, ऐका 5 मिनिटं. हॅलो हॅलो, ऐका ऐका एक, हॅलो, ऐका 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 एक मिनिट. आता मी मैत्रीण का म्हणलो, एक मिनिट ऐका बरं का, मैत्रीण मैत्रीणच बरं का, तिला अजिबात गर्लफ्रेंड, तिला पुढचा दर्जा देऊ नका. तुम्ही तिला पुढचा दर्जा दिला ना ती तुम्हाला जगू देत नाही. मग अनुभव सांगतो, मैत्रीण ना ती रागवली ना, ए रागवतोय बरोबर बोलणारच नाही मी. तुम्ही तिच्यापाशी गेला ना, हाय मेसेज टाकला ना परत, अरे मला थोडंसं देतोय अटेन्शन, ह्याला मी देत, मी नाही, मी आल्याबरोबर बोलणार. मैत्रीण मैत्रीण ठेवा, एखादी बहीण बनवा. पण कसं आहे माहिती का, मन मोकळं करण्यासाठी तुमच्याकडे एक माणूस पाहिजे, मित्र असो मैत्रीण असो, हे फिक्स आहे बरं का. माझा अनुभव सांगतोय, माझ्याकडे मित्र होता बरं का, खरंच माझ्याकडे मित्र होता. मला खरंच 3.5 वर्षांत मैत्रीण नाहीच नाही, मी तिथं अपयशी ठरलो. पण मी सांगतो, माझा मित्र आहे ना, माझा मित्र लय भारी होता. प्रत्येक दिवसातला 24 तासातली जी गोष्ट होईल ना, मी त्याला सांगायचो, बाबा असं असं झालं, एक पोरगी माझ्याकडे बघून हसली, असं तसं. म्हणजे कसं माहिती, जरी तुम्हाला एक कॅज्युअल गोष्ट वाटत असेल, पण कसं मन मोकळं करायला आपल्यापाशी एक जण पाहिजे ना बाबा. नाही तर काय होतं माहिती का, पोरगं डिप्रेशनमध्ये जातं, अरे मी सांगू कुणाला, हा तुम्ही या गोष्टी घरच्यांना सांगू शकत नाहीये. त्यामुळे मित्र मैत्रीण, मैत्रीणच म्हणतोय, मैत्रीणच ठेवा, कळलं? त्यामुळे तिथे कसं आहे माहिती का, ही बी इम्पॉर्टंट आहे भरती क्षेत्रामध्ये, कळलं? जाऊ म्हणजे फिराय वगैरे गेलंच पाहिजे, काय तसं काही नाही. मैत्रीण घेऊन गेलं म्हणून काय एवढं काही होत नाहीये, मी बी गेलतो पण एवढं काही नाही टेन्शन. ओके चला, अजून काय प्रश्न आहेत का कोणाचे? हॅलो, नाही येत काय कोणाचे क्वेश्चन? अरे तो ते मागचं पोरगा हातवर करते, काय प्रॉब्लेम बोल ना. गणिताचा अभ्यास, ओके गुड क्वेश्चन बरं का, एक नंबर क्वेश्चन आहे गणिताचा अभ्यास. ठीक आहे, त्याला तो अवघड जातोय, त्याने तो विचारला, एक नंबर, त्याला हसू नका बरं का.
बघा आता मित्रा, गणिताचा अभ्यास आहे ना, तुला एक सांगतो, मी जसा केला तसं सांगतो बरं का. मी पहिल्यांदा आहे ना सह्याद्री नाही का, सह्याद्रीमधले नमुने नाहीत का, नमुने सह्याद्रीमधले जर नमुने बघितले आपण ते एकदम बेसिक आहेत बरं का. तुमचं जर लेक्चर झालं बरं का, आज टॉपिक काय झालं तुमचा, संख्या टॉपिक झालेला आहे बरं का, आज संख्या टॉपिक झालेला आहे. तुम्ही गेला बाबा पूर्ण झालाय तर सांगतोय बरं का, कधी कधी अर्धा वेळ राहतो असं होतं. पण काय करायचं माहिती का, सह्याद्रीमध्ये नमुने आहेत ना, ते पहिले तुम्हाला बेसिक कोणतंही क्षेत्र असो किंवा कोणताही विषय असो त्याचा तुमचा आहे ना बेस पक्का पाहिजे, बेस. त्याच्यामध्ये जे नमुने आले ना नमुने त्याच्यामधले, तरी म्हणजे तुम्हाला सांगतो तुम्हाला कोणतं गणित अडत नाहीये, माझा अनुभव सांगतो बऱ्यापैकी. मग त्यानंतर ते जे सह्याद्रीतले नमुने आहेत ना ते जर तुम्हाला आले तर तुम्ही समजायचं तुमचा 80% अभ्यास झालाय गणिताचा. किती? 80%. तुम्हाला 25 पैकी 20 मार्क पडणार फक्त सह्याद्रीतले गणित केले नमुने, फक्त नमुने नमुने. मी तेवढ्यावरच तुम्हाला सांगतो, तेवढ्या माझा आहे ना फक्त गणित बुद्धीमध्ये मी सह्याद्रीचं केलं बरं का, त्याच्यामध्ये मला फक्त गणित बुद्धीमध्ये माझे 2 मार्क गेले. पुढं मुंबई चालकला आम्हाला 50 मार्काचं गणित आलं, गणित बुद्धिमत्ता मिळून बरं का किती आलं, 50 मार्काचं आलं आम्हाला. इथं 20-20चा पॅटर्न असतो, परंतु यावेळी जास्त आलं, एकदम बेसिक गणित होती बरं का. तुम्हाला एक सांगतो, police भरतीमध्ये ना जास्त डीपमध्ये नका जाऊ, तुम्हाला जे येतंय का ते परफेक्ट जमलं पाहिजे. मग तुम्हाला एक उदाहरण सांगतो बाबा, तुम्हाला जर विचारलं गणितामध्ये जर लसावी काढा विचारलं बरं का, तर तुम्हाला लसावी काढता झाला पाहिजे. तिथं जर तुम्हाला येत नसेल ना मग काय उपयोग नाहीये बरं का. तिथं आता तिथे काय होतंय माहिती आहे का, तुम्हाला लसावी येतोय, तिथं जाऊन तुम्ही सिली मिस्टेक करता बरं का, मग तुमचा काय तो हातातला मार्ग गेला, कळतंय का. आणि तुमचा एखादा आहे ना अवघड क्वेश्चन बरोबर येतो, मग काय होतो लेवल होती तिथं, कळलं का. त्यामुळं मी जे सांगतोय ना, आता तू गणिताचा अभ्यास म्हणला ना, तर ते नमुने वगैरे आले ना, त्यानंतर ज्यावेळेस तुला बेस पक्का होईल त्यानंतर तू एक पुस्तक आहे फिक्स, म्हणजे चांगलं नितीन महाले किंवा पंडितराज माने, पूर्ण पुस्तक सोल्युशन करून हे सोडून टाक असे एकदम गणित. आणि ना गणिताला ना रिव्हिजन काय करतो माहिती का, गणिताला आपण काय करतो, काही वेळेस आपण अवघड गणित त्या टायमिंगला सुटतात, पण पेपर आल्यावर आपल्या सुटत नाही. त्यामुळे ना प्रॅक्टिस प्रॅक्टिस ना प्रॅक्टिस लय इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी, भरती करणाऱ्या पोरासाठी प्रॅक्टिस जी आहे ना ती सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. म्हणजे कसं आहे माहिती का तुम्हाला सांगतो, जीकेचं घेतलं ना, जर तुम्ही जीकेचा आज टॉपिक वाचलेला आहे पोलीस प्रशासन, तर 3 दिवस समजा त्याला 2 दिवस गेले किंवा 3 दिवस गेले, समजा एकच दिवस जातो त्याच्यामध्ये, पण तरी 3 दिवसांनी त्या पोलीस प्रशासनावर तुमचं रिव्हिजन पडलं पाहिजे. तुम्हाला एक सांगतो, इथं जी रिडिंग होती आता सध्या रिडिंग कशी चालू आहे तुमची, राजेश बराटे रिडिंग चालू आहे बरोबर, 10 पानं होतात का 20 पेज होतात दररोज, 20 पेज होतात बरोबर आहे का. तर त्याचं काय माहिती का, तुम्हाला ज्यावेळेस मोकळा वेळ भेटेल ना ते 20 पेजवर रिव्हिजन मारलं पाहिजे तुम्ही. तुमचं एक तुम्हाला एक माझी चुकी सांगतो, काय व्हायचं माहिती का, 40,000 मी ना भरपूर म्हणजे पुणे ग्रामीणचं पेपर अवघड नव्हतं, माझ्या चुकीमुळे मी हुकलेलो आहे, मी सांगतो तुम्हाला. तर काय झालं माहिती का, रिडिंग व्हायची इथं बरं का, मी रिडिंगला बी बसायचो, पण माझं एकच चुकलं की मी त्याच्यावर कधी नजर नाही मारली.
हाय असे क्वेश्चन पडलेले 40,000 मधले, 18,300 मधले, हाय असे जीकेचे क्वेश्चन पडलेले 2023च्या हाय अशा घडामोडी पडलेल्या 18,300 मधल्या पुणे ग्रामीणला. जुन्या घडामोडी होत्या, फक्त चालू केल्या आम्ही पाठ, जुन्या पडल्या, पण त्या 18,300 मधल्याच होत्या. म्हणजे कसं आहे माहिती का, तुम्ही रिव्हिजन सगळ्यात इम्पॉर्टंट मारणे, गणित असो, मराठी असो, जीके असो, म्हणजे सगळंच, म्हणजे गणिताला तर प्रॅक्टिसच पाहिजे तुम्हाला. म्हणजे तुम्ही कसं आहे माहिती का, काय करता माहिती का, म्हणजे हा ही गणित येतंय मला तर सोडवायचं नाही. आपण कसं काय करतो, एखाद्या वेळेस पेपर सोडवा घेतो, टायमिंग लावून सोडवलं तर आपण सगळं ओके सोडवतो बरं का. पण ज्यावेळेस आपण नॉर्मल घेतो पेपर सोडवायला, हा मला मसावी काढता येतो मी नाही काढणार, लसावी येतो मी नाही काढणार बरं का. त्यावेळेस काय होतं माहिती का, ते बी काढायचं, त्यावेळेस तुमची ना स्पीड आहे का, स्पीड जे तुम्ही 1 मिनिटात गणित सोडवता ना, तुमचं हळूहळू हळू 30 सेकंद येतात असे. तुम्हाला माहिती त्यांनी 90 मिनिटाला का 46 का 45 सेकंद भेटतात एका प्रश्नाला, बरोबर आहे का? म्हणजे 90 मिनिटाचा 100 मार्काचा पेपर असतो ना, सेकंदामध्येच वेळ भेटतो आपल्याला, 45 का 46 सेकंद भेटतात आपल्याला. मग त्याच्यामध्ये ना तुम्ही जर गणित ना गणित एकदम असं म्हणजे 20-30 सेकंदात जर तुम्ही सोडवलं तर त्याचा पुढे ना तुम्हाला जे कन्फ्युजन क्वेश्चन आहेत का त्याला विचार करायला वेळ गावतो. आणि तुम्ही ना असं हे होत नाही, म्हणजे अजिबात कन्फ्युजन म्हणजे पुढचं झालं ना शेवट ठेवायचं ते आणि ते नंतर सोडवायचं. त्याच्यामध्ये असा वेळ जर पुरवायचा असेल तर मी तुम्हाला सांगतोय ना चुका, किंवा तुम्हाला काय काय नाही ना मुंबईला वेळ पुरला नाही, भरपूर जण म्हणली वेळ का पुरला नाही, तर त्याची प्रॅक्टिस कमी पडली. मी त्याला नावं नाही ठेवत, कळलं का? पण कसं आहे माहिती का, थोडीशी प्रॅक्टिस कमी पडली त्यामुळे तो म्हणजे त्याला वेळ नाही पुरला. म्हणजे मुलींना बी पुरला नाही म्हणले आणि मुलांना बी पुरला नाही. तर तिन्ही म्हणजे मी तिन्ही नाही चारही पेपर बघितले, गणित बेसिकच होतं, त्यात काय असं हार्ड नव्हतं, जीके थोडंसं होतं, मराठी ओके होतं, बाकी सगळा पेपर ओके होता, असं काय एवढा खास नव्हता. अजून काय क्वेश्चन आहे का? जीके सगळ्यांना सोपं जातं का? मग तुमचा क्वेश्चन का नाही आला जीकेसाठी? म्हणजे मला पेपर द्यायचा का पुढचा? नाही म्हणजे मी, अरे माझ्या बी चुका झाल्या, तुम्ही विचारा रे काय माझं काय म्हणणं आहे माहिती का, जे मी 3.5 वर्ष, मी तुम्हाला खरं सांगतो, पोलीस भरती 3.5 वर्षाची नाहीये किंवा 5-6 वर्षाची नाहीये, कळलं का? शिवचैतन्यामध्ये किती मुलं आहेत आता सध्या, 250 350 किती कपूर असा ना, 350 350 आपल्याला पुढल्या वर्षी भरती झाली पाहिजे, कळलं का? तुम्हाला एक मुद्दा सांगतो बरं का, निगेटिव्हनेस लय इम्पॉर्टंट म्हणजे ना सगळ्यात महत्वाची बरं का, ती ना काय असतं माहिती का, एक पोरगं काय म्हणतो माहिती का, तुम्हाला सांगतो, ज्या पोराचं तुम्हाला सांगतो ग्राउंड चांगले आहे, लेखी चांगली आहे, सगळं चांगलं आहे बरं का, आणि शेजारच्या त्या गोष्टी नसतात, त्याचं काहीतरी वीक असतं, ते काय म्हणतं माहिती का, तर शिवचैतन्यामध्ये 350 पोरं येतं, पण यार माझं हे चांगलं आहे म्हणलं मी होईन, पण बाकीची सगळीच पोरं कशी होते, असं नसतं रे. आता कसं असतं माहिती का बाबा, तुम्हाला एक सांगतो, सगळा अभ्यास ग्रुपने करा, जे जुने असतील ना नव्यांना मदत करा, आणि नव्यांना कधीच कमी नका समजू. तुम्हाला वाटत असेल नव्यांना जे क्वेश्चन येतोय तो तुम्हाला येत नाही, 100% मला माहिती आहे. जुन्याने बी लय नाही उडायचं, अजिबात नाही उडायचं, खरं सांगतो. नाही नाही खरंच, अरे आमच्या अनुभवानुसार सांगतोय मी, तर सांगतो मी आतापर्यंत कधीच कुणाला कमी लेखलं नाहीये. मी असं बोलतोय म्हणजे काय मी कुणाला तरी अजिबात बोललो नाही. मला एवढा अभिमान आहे, मी आतापर्यंत कुणा नवीन असो जुना असो त्यांनी मदत मागितली मी त्याला केली, मी मदत मागितली त्यांनी मला केली, त्यामुळे मी आता इथं झालेलो आहे. मी तुम्हाला सांगतो, जो तुम्हाला सांगतो बघा, पोलीस भरतीमध्ये काय म्हणतात त्याला, इगो, ॲटिट्यूड, अजून 2-4 शब्द असते ना बाबा, हे नाही डायरेक्ट ना काय करायचं माहिती का, उचलायचे साईडला ठेवायचे. हा लाज, लाज, लाज लय इम्पॉर्टंट आहे. मला लाज वाटती एकटं ग्राउंड करायला, एकटं गोळा टाकायला, एकटं लायब्ररीत बसायला, एकटं रिडिंगला यायला, दोघांना रिडिंग करायला लय लाज वाटती, सगळी आली तरच मी करणार. हे लाज, इगो, ॲटिट्यूड सगळं बाजूला ठेवायचं बरं का. ज्यावेळेस तुम्ही होता ह्या सगळ्या येणार आहेत तुम्हाला रे, पण जोपर्यंत होत नाही ना ह्या गोष्टी तुमच्या बाजूला पाहिजे, माझं असं म्हणणं आहे. कळलं का? म्हणजे तुम्हाला जिथं प्रॉब्लेम येईल बाबा, एखाद्याला काय असतं माहिती का, एक बेसिक गणित जमत नसतो, पण तो रेल्वे म्हणजे रेल्वेचं एखादं बेसिक गणित असलं त्याला ते जमत नसतो, तो हार्ड गणित सोडवतो पण त्याला बेसिक गणित जमत नसतं. तो काय विचार करतो, यार मी हार्ड सोडवतोय आणि मी जर त्या पोराला बेसिक गणित विचारलंच तर माझी इज्जत जाईन किंवा तो काहीतरी डोक्यात विचार करेन, करून दे ना, आणि आता थोडीच तू झालेला आहे तेव्हा. त्यामुळे ना असं कोणती गोष्ट आहे ना या क्षेत्रात सरांना बी काय कळत काय असतं माहिती का, आपण एखाद्या सरांना आता समजा भागवत सर आहेत, मराठीत तुम्ही बेसिक क्वेश्चन विचारलं बरं का, सर थोडं गडबडीत असतात तुम्हाला काही वेळेस, म्हणजे मी तर आत्तापर्यंत सरांना जेवढ्या गोष्टी विचारल्यात, मी काय सरांचा स्टुडंट नाही आहे, परंतु मी सरांबरोबर भरपूर बोललेलो आहे, सर एकदम क्वालिटी आहेत, म्हणजे मी आत्तापर्यंत बघितलेलं आहे ना खरंच. आता माझी बॅच जी मराठीची बॅच माझी झाली अक्षय सरांकडे बरं का, म्हणजे अक्षय सरांकडे झालेली आहे. आता अक्षय सरांचा विषय निघाला म्हणून सांगतो, ते बी मराठी शिकवायचे, ते माझ्या जीवनातले कृष्ण आहेत, योग्य वेळी मला मार्गदर्शन केलेले आहे. मी बार काटलो, मला आणलं, हे झालं ते झालं, त्या अक्षय सरांनी मला सांगितलं. तर आता विषय चाललेला भागवत सरांचा, तर काय माहिती का, सरांना मी भरपूर क्वेश्चन विचारले आहेत बाबा, सर आता नाही तर नंतर सांगतो, म्हणजे मला तर असं सरांमध्ये ॲटिट्यूड नाही दिसला किंवा गडबडीत म्हणून उत्तर नाही सांगितलं. आत्तापर्यंत मला सरांचं असं नाही भेटलं की बाबा पोरं घाबरतात, बाबा सरांना विचारायला घाबरतात, शिवम सरांना विचारायला घाबरतात, म्हणजे कोणतेही सर गणिताचे सर असले तरी सुद्धा विचार, तुम्ही बेसिक असो अवघड असो, तुम्हाला एक सांगतो, बेसिक गोष्ट तुम्हाला अवघड जाते ना तर विचारलीच पाहिजे माझं म्हणणं आहे. कारण की जर तुमचं बेसिक गणित चुकलं ना त्यामुळे तुम्ही म्हणता सिली मिस्टेक झाली, ती सिली मिस्टेक नाही झालेली, तुम्ही ती क्लिअर केलेलं नसतं. माझ्या मित्राचा एक क्वेश्चन सांगतो, विद्वान, विद्वानला विरुद्ध लिंगी शब्द काय आहे? अख्ख्या जगाला माहिती आहे, बरोबर आहे, त्याला बी माहित होता बरं का, पण फक्त नीट नाही वाचला. हा म्हणजे का माहिती, मी का सांगतो ही गोष्ट बाबा, एवढी बेसिक गोष्ट आहे. तुम्हाला एवढ्या जे 200 पोरं असते, 250 पोरं असते, तुम्हाला अख्ख्यांना गोष्ट माहिती आहे बरं का, परंतु तिथे जाऊन चुकला का? तर बेसिक गोष्ट. मी माझं एकच म्हणणं आहे, तुम्हाला 80 मार्काचं येतंय ना, 80 मार्काचं, 80 मध्ये बाबा होतीच चूक तर 79 पडले पाहिजे. 80 मार्काचं येते ना, 79 पडले पाहिजे, उरले तर 20, बरोबर. 20 मधले तुम्हाला 5 कन्फ्युजन असतात, अजून 5-10 कन्फ्युजन असतात, 10 पैकी तुम्हाला 5-6 मार्क भेटतात, पुढचे 10 मार्क येऊन देच नको, त्यातली 3-4 तर पडतात, तुम्ही गेला 90 वर. ओके, असे मार्क वाढतात. कुणाला 100 मार्काचं येत नसतं, कुणालाच येत नसतं, कुणालाच, कळलं का? पण माझं एकच म्हणणं आहे की तुम्हाला जे येतंय ना ते चुकलं नाही पाहिजे. मी माझा अनुभव सांगतो, मला जी मी पुणे ग्रामीण झालं, पुणे ग्रामीणला मी चुकलो, ते फुलपाखरू पुस्तक कोणाचं आहे, सॉरी फुलपाखरू नाही, मोरपिसे काहीतरी पुस्तक होतं, ते मी चुकलो.
डायरेक्ट असं चूक आज म्हणजे ना इतके बेसिक क्वेश्चन 10 वेळा वाचलेला. मी स्वतः 3.5 वर्ष पेपर सोडवतोय, भरपूर पेपरमध्ये सोडवलेला आहे तो, की इतक्या वेळा सोडवला तरी मला तिथं आठवलं नाही. म्हणजे मला माहीत चूक कळली की बाबा माझी रिव्हिजन कमी पडली. मी एकदम बेसिक क्वेश्चन होता. दुसरं पोर मी दुसऱ्याला म्हणलं आले मा चुकलं, ते मला म्हणलं हे तो चुकलंय का, असं असतं. मग आपल्यालाच बोलणं घ्यावं लागतं. मग त्यामुळे ना तुम्हाला जे येतंय ना ते तुमचं चुकलं नाही पाहिजे, माझं अशी एक इच्छा आहे. ओके, अजून काय प्रॉब्लेम? Okay, thank you.